सर, मी अफरोज शेख. आज आपण एस डी एम साहेबला निवेदन दिलेलं आहे. निवेदनमध्ये आपण काय काय म्हणजे आपली काय काय मागणी आहे?
निवेदन म्हणजे पहिली मागणी म्हणजे मी प्रत्येक वेळी तेच सांगतोय की पहिली पहिली मागणी म्हणजे शेतक शेतकऱ्यांनी सरकारचे कानं उघडण्यास ही माग तयारी सुरू केलेली आहे. सरकारचे कानं बंद आहेत, डोळे बंद आहेत. शेत शेतकऱ्याचे अतोनात प्रश्न आहेत, प्रॉब्लेम आहेत. आता ओला दुष्काळ झाला, याचं कम्पेन्सेशन काही झालेलं नाही आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की ह्याच सरकारने नोर दोन हजार चौदामध्ये आपल्याला सांगितलं होतं की सहा हजार रुपये तुम्हाला सोयाबीनला देऊ, का दिले नाही? डी सी एम साहेबांचे व्हिडिओ आहे, तुम्हाला दाखवतो का?
माहिती आहे, पाहिले पाहिले.
हा, माहिती आहे ना. मग काय झालं? बारा हजार कापसासाठी मागतोय आम्ही. आम्हाला आज सोयाबीन चार हजार रुपये तुम्हाला जात घेताय, अहो चार हजार रुपये खतासाठी पुरत नाही आहेत. आमचे विमाचे प्रश्न प्रॉब्लेम, विमा दिला देण्यात आलेला नाही आहे. आमचं पुनर्वसनचे प्रॉब्लेम आहेत, सगळे प्रॉब्लेम आहेत इथं. हे निजामकालीन पिरियडमध्ये हे तालुका चाललेला आहे. याचा ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स हा गडचिरोलीपेक्षाही कमी आहे. आमच्याकडे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, देवाने चांगलं आम्हाला situation, geographically we are very well located, पण आमचं इन्फ्रास्ट्रक्चरच नाही आहे. आमचे धरणं कंप्लीट होत नाहीत, आमचे बंधारे बांधले जात नाहीत. मग आम्ही कुठून पाणी आणायचं आणि कसं वापरायचं आणि कुठे काय करायचं?
हो ना, बरोबर आहे तुमचं.
तर त्यासाठी आमचा मोर्चा आहे साहेब.
हो ना, तुमचं बोलणं बरोबर सर. आज आपली मागणी अगर पूर्ण नाही झाली तर आपण पूर्ण काय करणार बादमध्ये?
नाही, हळूहळू कसं आहे, सरकारने पहिली गोष्ट तर इन्शुरन्सचे पैसे आमचे लिगल आहेत, त्यांनी द्यायला पाहिजे आणि त्यांनी आम्हाला एम एस पी जी आम्ही मागतोय ती वाढवून दिली पाहिजे. ह्या सरकारने आणि आपल्या प्राईम मिनिस्टरनी सांगितलं होतं की मी तुम्हाला तुमचा जो खर्च होतो त्याचे दीडपट तुम्हाला पैसे देणार. म्हणजे समजा तुमचे जर पन्नास रुपये खर्च होत असतील तर तुम्हाला दीडशे रुपये मी तुम्हाला देणार. अरे दीडशे रुपये नाही, जाऊ दे राव, तू शंभर रुपये तर दे, पन्नास तर दे. आता पन्नास बी मिळत नाहीत, मग काय करायचं काय? So slowly slowly we will initiate steps. At the most काय होईल, तीव्र होईल हळूहळू, लोक जीव द्यायला जातील, मला बी गोळी घालतील, आम्ही गोळी खायला तयार आहे, नो प्रॉब्लेम. माझं सगळं झालेलं आहे. आता मला इथून पुढं मला काही अपेक्षा नाहीत दोन पैसे कमवायची. बापाने थोडी जमीन सोड सोडलेली आहे, हळूहळू खाईन आणि जीव देईन यांच्यासाठी, बाकी काय करू मग मी. पण असं म्हण आहे ना, दगडालाही खडा खड्यालाही पाणी फुटतं, ते व्हायला एक दिवस.
हो ना. आपल्याला काय सर सर समाधानी घाके आपल्याला बोलायसाठी, आपल्याला समाधानी घाके आपण बोलू शकतो, आपण शेतकरी माणूस आहे आपल्याला.
काय म्हटले? पहा कसे, मी स्वतः शेतकऱ्याचा पुत्र आहे.
हां हो
मी ह्याच मातीतून ढेकळातून गेलो आहे.
हो
ह्या सरकारमध्ये जे बसलेले आहेत ना, यांना कधी बाबळीचा काटा रुतलेला नाही आहे, शिंदीचा काटा लागलेला नाही आहे, यांना बोराटी काही कधी लागलेलं नाही आहे.
हो. त्यांना माहीत.
मला माहिती आहे, मी ह्याच मातीतून पुढे गेलो आहे आणि परत इथं आलो आहे.
हो ना.
कशासाठी आलो आहे? कारण की मला यांची आर्थिक परिस्थिती सुधारायची आहे. यांना कोणी वाली राहिलेलं नाही आहे आणि मला असं वाटतंय की मी ह्या तालुक्याचा बदल करू शकतो. अगोदर रामप्रसादजी बोराडे साहेब होते, त्यांनी भरपूर कामं केली. नंतर त्यांचे स्नेही आखात साहेब होते, त्यांनी कारखाना आणला, शाळे आणले, कॉलेज आणलं आणि असं त्यानंतर सगळा कार्यक्रम ठप्प आहे. इधर सब करप्शन चल रहा है बॉस.
हो ना, सही.
इधर बी डी ओ वहाँ महीने एक साल में मंठा का बी डी ओ बारह बार बदली हो जाता है. कुछ गांव में कब कुछ, मैं खुद सरपंच हूँ मेरे गांव का, लेकिन क्या है उधर सब परेशानी है.
हो ना.
तुम्हारा पंचायत समिति में लफड़ा, तुम्हारा जेडपी में लफड़ा, सब टक्केवारी ऐसी रहेंगी तो ये देश कैसा चलेगा और कब तक चलाएंगे ऐसा, और ये कब तक ये गरीब लोग शोषण करके लेंगे, मेरे को समझ रहा नहीं है. Somewhere we have to stop this. जय जवान, जय किसान.
धन्यवाद सर.